हे खणाचे छोटे कितीला आहे?
हे 200 रुपये फक्त. विंग सेटमध्ये पण येतात फेरी फ्रॉक, बर्थडेसाठी खास स्पेशलमध्ये सिल्कमध्ये येतात हे.
ओके, दोन. ओके, बड्डे तुम्हाला 4-5.
नाही 7-8 वर्षाला पण मिळून जाईल, 10 वर्षापर्यंत मिळून जाईल. Indian pattern, south Indian pattern मध्ये पण आपल्याकडे मिळेल तुम्हाला.
ह्याची हो, सध्या लय याचं फेमस आहे. 3 वर्षाच्या, 2 वर्षाच्या मुलींपासून ते 11-12 वर्षाच्या मुलींपर्यंत सर्व व्हरायटीज मिळतात.
बर्थडेसाठी पाहिजे असेल ना फ्रॉक्सवर मॅचिंग आपल्याकडे विंग सेट पण येतात.
ओके,
त्यात कलर्स पाहिजे कलर्स.
नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मला कमेंट आले होते की लहान मुलांचे पार्टीवेअर ड्रेसचे शॉप तुम्ही कव्हर करा, तर मी आलोय तुळशीबागमध्ये, तुळशीबागच्या गणपतीच्या समोर स्मार्ट किड्स या शॉपमध्ये. हे शॉप आहे ना तुळशीबागच्या गणपतीच्या समोर तुळशी वृंदावन मार्केट या बिल्डिंगमध्ये हे शॉप आहे. शॉप नंबर 22. हे जे आहे ना तुम्हाला लहान मुलांचे लहान मुलींचे पैठणीचे ड्रेस, पैठणी खणाचे ड्रेस मिळतात. आणि खणाचे ड्रेस तर 200 रुपयापासून चालू आहे आणि पार्टीवेअरचे ड्रेस 400 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि त्यांच्याकडे त्यांच्या स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे आणि पत्ता आहे. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला,
नमस्कार, मी प्रीतम. आमचं तुळशीबागेमध्ये दुकान आहे, तुळशीबागेच्या गणपतीच्या समोर तुलसी वृंदावन म्हणून बिल्डिंग आहे आमची. आमचं शॉपचं नाव आहे स्मार्ट किड्स, शॉप नंबर 22 आहे. असे ब्लॅकमध्ये नॉट बांधायचे पण आहेत आपल्याकडे, कारण आता याची फॅशन आहे ना, काही कस्टमर मागतात नॉटमध्ये पण आहेत आपल्याकडे.
ओके
ह्याच्यात भाईवाला पाहिजे असेल तर भाईमध्ये पण मिळेल असा स्लीव स्टाईलमध्ये, अशामध्ये पण आहे.
ओके,
आणि आता जास्त मागणीकरण काय आहे, पैठणी फ्रॉकमध्ये पण जास्त मागतात.
हे खणातले होते ना आता?
हो, हे खणाचे झाले, कॉटन बेसमध्ये येतात आणि हे पैठणी सिल्कमध्ये येतात.
हां,
ह्याच्यात पण भरपूर सायझेस 2 महिन्यापासून ते आपल्याकडे 10-11 वर्षापर्यंत मिळून जाईल सायझेस.
हे खणाचे छोटे कितीला आहे?
हे 200 रुपये फक्त.
ओके, 200 रुपयापासून खणाचे आणि पैठणीचे.
पैठणीमध्ये घेईल तसेच आपण पॅटर्न 350ला आहे, काही 400ला आहेत.
ओके, दाखवा. बघा, हे 350 रुपयापासून पुढे आहे. जसं साईज वाढेल तसं रेट वाढतात. 300, 400 हे पैठणीमधले. ह्याच्यात कलर डिझाईन मिळतात ना?
हो, डिझाईन मिळतील.
ओके ओके, बघा हे पैठणीमधले त्यांचे डिस्प्ले लावलेलं आहे, कलर डिझाईन पण आहे आणि हे खणाचे.
पार्टीवेअरमध्ये तुम्हाला लहान मुलींसाठी पाहिजे असेल तर लहान मुलींसाठी पण आता नवीन छान गुच्छा पॅटर्न पण आहे असा फॅन्सीमध्ये.
ओके,
स्लीवलेसमध्ये पाहिजे, स्लीवलेसमध्ये पण आहे असे.
शिवलेसमध्ये का?
हां, आणि मिडीमध्ये पण आता खूप ट्रेंडिंगमध्ये फॅशन चालू आहे मुलींची.
ओके,
ह्याच्यात कलर्स पण अवेलेबल आहेत, 4-5 कलर आहेत ह्याच्यात, 4-5 कलर आहेत ह्याच्यात, 4-5 कलर येतात.
ह्याची काय रेंज चालू होती?
आता हे 400 पासून स्टार्ट आहेत आपल्याकडे.
400 पासून चालू आहे पार्टीवेअरचे. आणि याच्यात मोठी साईज पण मिळते ना?
हो, छोटे मोठे दोन्ही मिळतील.
दाखवा
आपल्याकडे बड्डेसाठी पाहिजे असेल तर बड्डेसाठी पण छान छान पार्टीवेअर फ्रॉक्स आहेत सगळे, त्यात कलर्स मिळतील असे.
वरती वर.
कलर 3 ते 4 कलर येतात याच्यामध्ये.
ओके,
अजून व्हरायटी दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, या इकडे.
दाखवा ना.
हे बघा, ह्याच्यात आता 4-5 वर्षाला पाहिजे असेल तर तुम्हाला 4-5 नाही 7-8 वर्षाला पण मिळून जाईल, 10 वर्षापर्यंत मिळून जाईल.
ह्याची काय रेंज चालू होते?
हे गिल तसेच पॅटर्नवर येतं, 700, 800, 900.
ओके ओके, हे 600-700 पासून पुढे.
हो हो हो,
एक दोन दाखवतो का हे? हे वरचे ही
अशामध्ये पण येतात. ह्याच्यात कलर मिळतील, 2 कलर येतील.
वर्क मस्त आहे. आणि गिफ्ट देण्यासाठी पण आहे आणि बर्थडेसाठी पण होऊ शकतात.
हो
हे डिस्प्लेला दाखवता का याच्यातले वरचे?
हो, हे बघ, हे आता विंग सेट मध्ये पण येतात, फेरी फ्रॉक बर्थडे साठी खास स्पेशल मध्ये सिल्क मध्ये येतात.
ओके, बर्थडे.
हे दिसायला पण छान आणि टिकायला पण चांगले आहेत, खराब होत नाही. दुसरे असे पण आहेत.
ओके, कलर मिळतात ना याच्यात?
हो, कलर मिळतील, व्हाईट आहे, क्रीम आहे, पेस्टल कलर मध्ये पण मिळतील. याचे घेर पण खूप छान येतात, फुल साईज घेर येतो.
ह्याच्यात कलर डिझाईन मिळतात ना?
हो, डिझाईन मिळेल, कलर मिळतील.
दाखवा ना अजून एकदम.
आता असे पण आहेत, नवीन आहेत बघा, हे फॅन्सी ट्रेंडिंग मध्ये पीस चालू आहेत सर. आता याच्यामध्ये घेल तसे 2 वर्षापासून ते तुम्हाला 10 वर्षापर्यंत मिळेल आणि घेर पण फुल साईज घेणार आहे याच्यात.
ओके. हो, इथं डिझाईन दाखवतो तुम्हाला.
आता हे सगळे डिझाईन दाखवा असे.
हे व्हरायटीज काय सगळ्या दाखवू शकत नाही आपण. हा काय स्मार्ट किड्स, तुळशीबाग, तुळशी वृंदावन मार्केट. तर एकदा शॉपला व्हिजिट करा, त्यांच्याकडं व्हरायटी बघू शकता तुम्ही या.
सिल्कमध्ये पाहिजे, सिल्कमध्ये पण असे छान फ्रॉक आलेत बघा.
ओके.
पार्टीवेअर पण आहेत, नंतर बर्थडेला पण यूज करू शकता, डेली यूज पण करू शकता. ह्याचे स्लीव्ज येणार, पफ स्लीव्ज मध्ये आहे, पूर्ण सिल्क मध्ये पॅटर्न आहे. ह्याच्यात कलर्स पण अवेलेबल आहेत आपल्याकडे, 3 ते 4 कलर येतात या पॅटर्न मध्ये असे.
ह्याच्या ह्या पॅटर्न मध्ये ना.
हो, या पॅटर्न मध्ये
आणि दुसरं कुठले?
त्यात कलर्स आहेत आपल्याकडे अवेलेबल.
ओके.
राणी कलर पण आहे, राणीमध्ये अजून दुसरा हा पण एक वाईन कलर पण छान आहे बघा.
आणि 2 वर्षापासून ते 11 वर्षापर्यंत.
हो, 2 वर्षापासून 11 वर्षापर्यंत मिळून जाईल.
ओके, ह्याची काय रेंज जाते दादा?
हे साधारण कॉस्टिंग जाते याची एक 600 पासून स्टार्ट आहे.
600 पासून स्टार्टिंग आहे. ओके, हे शॉप आहे ना तुळशीबागमध्ये आहे दादा. बघा स्मार्ट किड्स, तुळशीबागच्या गणपतीच्या बरोबर समोर यांचं शॉप आहे.
समोर फॅन्सीमध्ये पाहिजे, छोट्या मुलींसाठी पण आहेत आपल्याकडे, बर्थडेसाठी असे पण वापरू शकता. सिल्कमध्ये येतील काही, आता चिकनमध्ये पण चालू आहे फॅशन, चिकन हाकोबा चिकन वर्कमध्ये येतं, हे पण टिकायला छान आहेत, ब्रश लावला तरी खराब होणार नाहीत.
ओके, चिकन. ओके,
सिल्कमध्ये असे पण आहेत आपल्याकडे, चिकनमध्ये पण मिळतील.
सिल्कमध्ये.
आणि आता स्लीव्जमध्ये जॅकेटवाला पण एक छान आलाय, म्हणजे कधी पाहिजे तर भाईवाला पण करू शकता तुम्ही आणि विथ स्लीवलेस पण घालू शकता, असा पण छान दिसतो, भाईवाला पण करू शकता याच्यामध्ये.
ओके, ह्याची व्हरायटी मिळते ना?
हो, व्हरायटी आणि सायझेस दोन्ही मिळून जातील तुम्हाला.
ह्याची काय रेंज चालू होती?
ही साधारण कॉस्टिंग 500 रुपये फक्त.
500 रुपयापासून पुढे.
फॅन्सी पार्टीवेअरमध्ये बड्डेसाठी बड्डे फ्रॉक, लॉंग फ्रॉकमध्ये सिल्कमध्ये येणार, ह्याला घेर पण फुल साईज येतो, राऊंडमध्ये घेर येणार. अजून भरपूर व्हरायटीत आपल्याकडे. त्यामध्ये अशी पण एक डिझाईन आहे, हे बघा.
हे किती वर्षाच्या मुलांचे?
हे 3 वर्षापासून ते 11-12 वर्षापर्यंत, म्हणजे 22 ते 42 32 साईज सगळे मिळणार तुम्हाला याच्यात.
ओके,
त्यात
दाखवा बरं एक दोन पासून.
असे पण डिझाईन्स आहेत.
ओके, फेस्टिवलसाठी भरपूर.
हो, आणि आता ट्रेंडिंगमध्ये जास्त चालू आहे बघा south Indian pattern. South Indian pattern मध्ये पण आपल्याकडे मिळेल तुम्हाला.
हो, सध्या लय याचं फेमस आहे, ट्रेंड आहे साऊथ इंडियन पॅटर्न.
ह्याच्यावर ओढणी येणार, बेल्ट येणार त्याला आणि पूर्ण एम्ब्रॉयडरी, पूर्ण हँड वर्किंग येणार त्याच्यावर आणि वॉशेबल, घरी धुवू शकता, खराब नाही होत.
पूर्ण अक्का ना वॉशेबल.
हो हो, हे साधारणतः घेईल तसे 400 रुपयापासून स्टार्ट आहेत.
ह्याची काय रेंज चालू होती? ओके, मोठे.
हो, छोटे मोठे दोन्ही मिळतात साईज.
हो, ही छोटी साईज आहे. म्हणजे छोट्यामध्ये पण साऊथ इंडियन मिळते तुमच्याकडं.
हो हो, 1 वर्षापासून ते 11-12 वर्षापर्यंत मिळून जाईल.
ओके, हे दाखवा तुम्ही.
शॉर्ट फ्रॉकमध्ये पाहिजे, शॉर्ट फ्रॉकमध्ये पण मिळेल, डाऊन शोल्डरमध्ये, बर्थडे फ्रॉकमध्ये.
हे बर्थडे फ्रॉक बघा.
याला घेर पण फुल साईज येतो आणि याचे स्टार्टिंग साईज म्हणजे येतात ते एक 22 साईज पासून माझ्याकडे 32 साईज पर्यंत मिळणार. मग त्यात वन साईड असो, वन स्लीव्ह मध्ये असो किंवा असं साईड मध्ये पाहिजे, वन साईड मध्ये पण मिळेल तुम्हाला. छान पॅटर्न येतो, याला घेर पण फुल साईज येणार, पफी स्लीव्ह येतात, तर एक वन साईड पॅटर्न येणार हा. दुसरे कॉटन बेस मध्ये पण आहेत आपल्याकडे, कॉटन मध्ये पण असे हे मोराचे, याची प्रिंटची गॅरंटी येते, खराब होणार नाही, कसंही वापरा.
ओके, एक कॉटन मध्ये बघा तुमच्याकडे.
हे पण बघा, एक नवीन आलेले पॅटर्न्स आहेत. ह्याच्यात कलर आहे, वाईन कलर आहे, ब्लू आहे, रेड आहे, पिंक आहे.
यांच्याकडं 3 वर्षाच्या, 2 वर्षाच्या मुलींपासून ते 11-12 वर्षाच्या मुलींपर्यंत सर्व व्हरायटी मिळतात.
कॉटनमध्ये पण आता छान फ्रॉक्स आलेले आहेत आपल्याकडे.
ओके,
हे डेली यूजसाठी पण यूज करू शकता, घरी खेळायला, क्लासला घालायला, पाठवायला, सगळ्याला चालतात.
हां.
आणि टिकायला म्हणजे छान, अजिबात कलर जाणार नाही, कापड आकसणार नाही, गोळे येणार नाही. प्युअर कॉटनमध्ये कापडा खूप छान आहे टिकायला. ह्याच्यात आता लहान पोरांना क्रेज असतं, पर्स असते, त्याच्यावर बेल्ट येतो. हे फ्रॉक्सवर असे येणार पॅटर्न.
आणि किती किती वर्षाचं आहे?
आता माझ्याकडे ह्याच्यामध्ये साईज 3 वर्षापासून.
ह्याला पर्स पण मिळते का?
हो, ह्याच्यात पर्स पण येणार, बेल्ट येणार कमरेचा.
ओके, आणि किती वर्षापर्यंतचे आहे?
ह्याच्यात माझ्याकडे 3 वर्षापासून ते 11 वर्षापर्यंत फ्रॉक आहेत डेली यूजला.
ओके, आणि याची रेंज काय चालू होती?
300 रुपयापासून स्टार्ट आहेत.
300 पासून चालू. अजून प्रकार दाखवता काय का?
हे पॉपकॉर्न कॉटन म्हणून म्हणतात, हे पण कापड छान आहे,
ओके,
कसंही वापरा, not fitting बिटिंग सगळं येणार ह्याला. फिटिंग मध्ये पण येतात, लहान मुलींसाठी कम्फर्टेबल राहतात हे फ्रॉक, टोचत नाहीत.
डेली यूजसाठी आहे.
हो, डेली यूजसाठी.
बड्डेसाठी पाहिजे असेल ना, फ्रॉक्सवर मॅचिंग आपल्याकडे विंग सेट पण येतात.
ओके,
त्यात कलर्स पाहिजे, कलर्स पण आहेत. पिंक आहे, स्काय ब्लू आहे, रेड आहे.
ह्याच्यात काय काय मिळतं?
ह्याच्यामध्ये विंग्स येणार, त्यात हातातली जादूची काठी पण आहे आपल्याकडे आणि हेअर बँड पण येतो त्याच्यामध्ये.
पूर्ण म्हणजे पूर्ण सेटच असतं त्याच्यामध्ये.
हो, सेटच येणार तो.
आणि याचा कलर दाखवा ना.
कलर पण अवेलेबल आहेत. पिंक पाहिजे, पिंक पण आहे, व्हाईट आहे, स्काय ब्लू आहे, लेमन आहे, रेड आहे. भरपूर कलर्स येतात त्याच्यात, 4, 5, 6 कलर येतात त्याच्यामध्ये.
ओके सर, तुम्ही तर लहान मुलांचे ड्रेसचे, पैठणी फ्रॉकचे तर व्हरायटी भरपूर सांगितल्या. तुमच्या शॉपचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता का आणि पत्ता सांगता का?
तुळशीबागेचा गणपती आपला मानाचा चौथा गणपती, त्याच्याबरोबर समोर तुलसी वृंदावन म्हणून नवीनच बिल्डिंग झालेली आहे आणि आपले शॉप सुद्धा नवीनच आहे. तर आपल्या दुकानाचं नाव आहे स्मार्ट किड्स नाव आहे आणि भरपूर लहान मुलांच्या व्हरायटी, फ्रॉक्स बिक्स, पार्टीवेअरमध्ये भरपूर व्हरायटी आहेत त्यामध्ये.
शॉप नंबर किती आहे
शॉप नंबर 22 आहे आमचा.
आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर आहे 9372275571.
Thank you. मंडळी, तुम्हाला स्मार्ट किट या शॉपमधलं लहान मुलांचे फ्रॉक, पैठणी फ्रॉक, त्याचे कोणते फ्रॉक आवडले कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर शॉपमध्ये यायचं असेल तर तुळशीबागचे गणपती आहे, त्याच्याबरोबर समोर हे शॉप आहे तुळशी वृंदावन मार्केट. तर एकदा शॉपला एकदा येऊन भेट द्या. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.